नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या टॉपिकची माहिती समजून घेणार आहोत तो टॉपिक या ठिकाणी आपण पाहू शकतो, वर्गीकरण. वर्गीकरण म्हणजेच काय किंवा हा टॉपिक आपल्याला कशा संदर्भात जास्त उपयुक्त ठरू शकतो, प्रथम आपण ती माहिती समजून घेऊ. ओके, प्रामुख्याने आपण जेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करत असतो त्या परीक्षेच्या दृष्टिकोनाने, त्याचबरोबर शिष्यवृत्तीसाठी आणि त्याचबरोबर जेव्हा आपण ह्या प्रकारचे घटक अभ्यासणार असतो तेव्हा आपल्याला सर्व विषयांचा अभ्यास करणे अनिवार्य असतं. आता ते का अनिवार्य असतं ते आपण उदाहरणांच्या माध्यमातून ते आपल्याला लक्षात येणारच आहे. पण तत्पूर्वी आपण त्या शब्दाचा अर्थ आपण आधी समजून घेऊया. वर्गीकरण म्हणजेच काय, तर वेगळे करणे. वर्गीकरण याचा अर्थ काय की जे काही घटक दिलेले असतील त्यामधून वेगळा दिसून येणारा घटक बाजूला करणे, म्हणजेच त्यात आपल्याला काहीतरी विशेष असे दिसून येत असतात. गुण असतील, भाव असतील, गुणधर्म असे जे काही निकष असतात त्या निकषानुसार आपल्याला तो घटक बाजूला करावा लागतो. ओके, तेच आपण समजून घेणार आहोत आजच्या टॉपिकच्या माध्यमातून. टॉपिक अगदी साधा आणि सोपा आहे. वर्गीकरण यामध्ये स्कॉलरशिपच्या दृष्टिकोनाने आपण विचार केला तर स्पेशली फिफ्थ स्टँडर्डसाठी त्यात तीन उपघटक आहेत. त्यातील पहिला शब्दसंग्रह, दुसरा संख्या आणि तिसरा आकृत्या, असे तीन उपघटक आहेत. ओके, त्यातील आपण जो पहिला आपला उपघटक आहे शब्दसंग्रह, त्याची आपण माहिती समजून घेणार आहोत. शब्दसंग्रह या उपघटकावर आधारित जेव्हा आपण क्वेश्चन सॉल्व्ह करणार असतो तेव्हा आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवणं अपेक्षित असतं. त्यात शब्दसंग्रह या प्रश्न प्रकारावर आधारित ते प्रश्न सॉल्व्ह करत असताना, सोडवत असताना त्यामध्ये काही स्वभाव आलेले असतात, काही गुणदर्शक शब्द आलेले असतात, भाववाचक शब्द आलेले असतात, ते आपल्याला समजून घेणं अपेक्षित असतं.
यामध्ये काय दिलेलं असतं तर चार पर्याय दिलेले असतात. त्या चार पर्यायापैकी तीन पर्यायांमध्ये सारखेपणा दिसून येत असतो, समानता दिसून येत असते आणि एक पर्याय मात्र वेगळा असतो. आपल्याला वेगळा असणारा पर्याय निवडायचा असतो. लक्षात आलं? पहा, त्यासाठी या ठिकाणी आपण समजून घेतोय वेगळा शब्द किंवा पर्याय निवडणे. जे काही चार ऑप्शन दिलेले असतील, पर्याय दिलेले असतील, त्यातील आपल्याला समान असणारे, समान स्वभावाचे, समान गुणाचे, समान भाववाचक किंवा अन्य काही निकष त्या ठिकाणी अटॅच होत असतील, लागत असतील, तर ते आपल्याला एका समूहात किंवा एका गटात घ्यायचे असतात आणि जो वेगळा शब्द असेल तो आपल्याला बाजूला करायचा असतो, म्हणजेच वेगळा पर्याय आपल्याला निवडायचा असतो. ऑड मॅन आउट आपण असंही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यासाठी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच आपल्याला जर या शब्दसंग्रह याच्यावर दिलेले जर प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे असतील तर आपल्याला फार महत्वाचा आहे ते म्हणजेच ह्या सर्व विषयांचा आपल्याला अवांतर वाचन करणं अपेक्षित आहे. त्यात भाषा असेल, सामान्य विज्ञान असेल, इतिहास असेल, नागरिकशास्त्र असेल आणि भूगोल असेल. थोडक्यात सर्व विषयांचं अवांतर वाचन आपलं हे होत असतं. थोडक्यात आपल्याला हे फायद्याचंच आहे. म्हणून शब्दसंग्रह सोडवण्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतात. बघा, आता निकष काय आहेत किंवा कशा पद्धतीने आपण ते सोडवणार आहोत त्यासाठी माहिती समजून घ्या. आपण प्रश्नाच्या माध्यमातून ते आपण सॉल्व्ह करूया किंवा समजून घेऊया. पहा, सराव प्रश्न आपण या ठिकाणी काही घेतलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला 10 प्रश्न सोडवायला दिलेले आहेत. आता निकष कसे या ठिकाणी आपण समजून घेतोय. त्यात पहिला प्रश्न पहा, क्वेश्चन नंबर फर्स्ट, मुंगी, झुरळ, फुलपाखरू, चिमणी यात वेगळा शब्द कोणता असेल? पहा, मुंगी, झुरळ, फुलपाखरू आणि चिमणी असे चार ऑप्शन दिलेले आहेत. या चार पैकी वेगळा असणारा जो काही ऑप्शन असेल तो कोणता असेल आपल्याला विचार करणं अपेक्षित आहे. जर वाचन असेल, माहिती असेल, आता साधारण आपण विचार केला तर ह्या प्रकारचे शब्द सामान्य विज्ञान या विषयामध्ये येत असतात, बरोबर? आणि म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे की ह्या विषयांचा तुम्ही अभ्यास करा. सांगा बरं, मुंगी, झुरळ, फुलपाखरू आणि चिमणी यातील वेगळा शब्द कोणता? तर वेगळा शब्द जो काय आहे तो आहे चिमणी. कसा? पहा, मुंगी, झुरळ आणि फुलपाखरू हे कीटक वर्गात समाविष्ट होत असतात.
बरोबर? ह्या तीन जे काही पर्याय आहेत किंवा तीन जे काही शब्द आहेत त्या शब्दांचा कीटक वर्गात समावेश होत असल्या कारणाने चिमणी हा वेगळा पर्याय आहे. चिमणी हा पक्षी आहे, बरोबर की नाही? म्हणून पर्याय क्रमांक 4 हा वेगळा आहे. ओके, आपण या ठिकाणी निवडला. असे निकष आपल्याला समजून घेणं अपेक्षित असतं. दुसरा पहा, कोळसा, तांबे, लोखंड, चांदी. सांगा यात वेगळा पर्याय कोणता असेल किंवा वेगळा शब्द कोणता असेल? बघूया बरं. तर या ठिकाणी वेगळा पर्याय आहे कोळसा. तांबे, लोखंड, चांदी हे जे काही घटक आहेत ते धातू आहेत. कसे आहेत? धातू. त्यांच्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे दागिने तयार केले जात असतात. ओके, कोळसा मात्र धातू या प्रकारात बसत नाही आणि म्हणून त्याच्यातून आपल्याला वेगळा शब्द जो काही मिळालेला आहे तो कोळसा आहे. ओके, लक्षात येत असेल तुमच्या. पहा पुढचा 3 नंबरचा प्रश्न, पान, फूल, मूळ, फांदी. आता हे आपल्याला लक्षात आलेच असतील, हे वनस्पतीचे अवयव आहेत. कशाचे अवयव आहेत? वनस्पतींचे अवयव आहेत. मग यामध्ये वेगळा शब्द कोणता असेल? पटकन विचार करा आणि लगेच कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा बरं, येतंय का बघूया. सोपा आहे, पहा, पान, फूल, मूळ, फांदी. बघा, पान, फूल, मूळ, फांदी यामधील जो वेगळा शब्द आहे तो म्हणजेच मूळ. आता मूळ कसा वेगळा शब्द आहे? तर पान, फूल आणि फांदी हे जमिनीच्या वरच्या दिशेला असतात, बरोबर? मूळ मात्र जमिनी खाली असतो. जमिनीच्या वरील घटक एका गटात समाविष्ट होत असतात आणि मूळ हा जमिनी खाली असल्यामुळे तो वेगळा आहे. सिंपल आहे की नाही? म्हणून सांगतोय समजून घ्या. समजून घेतलं तर कोणतीही गोष्ट अवघड नाही. ओके, नेक्स्ट 3 नंबरचा पहा, 4 नंबरचा पहा. बघतो, पळतात, खेळतो, फिरवेन. बघा आता हे प्रश्न कोणत्या याच्यातले आहेत? साधारण भाषा, व्याकरण. म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे सर्व विषयांचा तुम्ही अवांतर वाचन करा. जर अवांतर वाचन असेल तर शब्दसंग्रह यावर आधारित कोणताही प्रश्न तुमचा चुकणार नाही, मर्यादित नाही.
शब्दसंग्रह हा घटक अभ्यासताना आपल्याला वेगवेगळ्या माहितीची या ठिकाणी गरज भासत असते आणि म्हणून आपल्याला सर्व आपल्या अवतीभोवतीतील घटक, त्याचबरोबर आपण जे काही वाचलेलं असतं ते आणि अन्य प्रकारच्या अशा गोष्टींची आपल्याला या ठिकाणी मदत होत असते प्रश्न सोडवत असताना. पहा, बघतो, पळतात, खेळतो, फिरवेन. या ठिकाणी बघतो, पळतात, खेळतो ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा हे जे शब्द आहेत हे काय दर्शवण्याचं काम करत आहेत या ठिकाणी? तर थोडक्यात बघतो म्हणजेच काय, कोणत्या काळातील शब्द आहे तर वर्तमान काळातील, पळतात वर्तमान काळातील, खेळतो वर्तमान काळातील, फिरवेन मात्र भविष्य काळातील शब्द आहे आणि म्हणून या ठिकाणी वेगळा शब्द आहे फिरवेन. ओके, नेक्स्ट पहा, हत्ती, तरस, लांडगा, वाघ. 5 नंबरचा प्रश्न. या ठिकाणी वेगळा शब्द कोणता असेल? निकष आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आपण त्या ठिकाणी कोणते विचार करतोय, कोणते निकष आपण लावतोय, हे जर आपल्याला लक्षात आलं तर आपण सहजरित्या दिलेले जे काही प्रश्न असतील ते इझी सोडवू शकतो. इझी. पहा, हत्ती, तरस, लांडगा, वाघ. तरस, लांडगा, वाघ हे जे प्राणी आहेत ते मांसाहार करणारे प्राणी आहेत, म्हणजे इतर प्राण्यांची शिकार करून ते त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. कोणकोणते? तरस, लांडगा आणि वाघ. ओके, हत्ती मात्र वनस्पतीचा पानं असतील, गवत असेल, बरोबर की नाही? गवत किंवा वनस्पतींची पाने खाऊन हत्ती हा प्राणी उदरनिर्वाह करत असतो, म्हणजेच थोडक्यात तो शाकाहारी आहे. ओके, आणि हे मांसाहार करणारे प्राणी आहेत, म्हणून वेगळा पर्याय आहे आपला या ठिकाणी हत्ती, पर्याय क्रमांक 1. अचूक पर्याय निवडून तो सर्कल आपल्याला गोल करायचा असतो, तरच व्यवस्थित आपलं त्या ठिकाणी आन्सर आपल्याला मिळू शकतात. नेक्स्ट पहा, 6 नंबरचा, बटाटा, सुरण, रताळे, पालक यामधील वेगळा पर्याय कोणता असेल? सिंपल आहे. आता हे जे काही घटक आहेत किंवा जे शब्द आपण वाचलेत, बटाटा, सुरण, रताळे, पालक, हे थोडक्यात पालेभाज्यांचे प्रकार आहेत. भाजीपाला आपण म्हणत असतो त्याचे ते प्रकार आहेत. बटाटे, सुरण, रताळे हे कंदमुळ्याचे प्रकार आहेत.
आणि पालक ही मात्र पालेभाजी आहे, पालेभाजी. आणि म्हणून या ठिकाणी वेगळा पर्याय आहे पालक. बटाटे जमिनीखाली, सुरण जमिनीखाली, रताळे जमिनीखाली, पालक मात्र जमिनीच्या वर, पालेभाजी, बरोबर की नाही? म्हणून पर्याय क्रमांक 4 हा वेगळा आहे, पालक. नेक्स्ट पहा, कान, नाक, पोट, डोळे यातील वेगळा पर्याय कोणता? सायंटिफिकली आपण विचार केला तर आपण लगेच उत्तरापर्यंत पोहोचू शकतो किंवा जनरली आपण आपले जे अवयव आहेत ते अवयव आपण पाहू शकतो. बघा, कान, नाक, डोळे, पोट, पोट इथे आहे, बरोबर. म्हणजेच थोडक्यात काय, तर या ठिकाणी कान, नाक, डोळे हे जे अवयव आहेत हे आपल्या चेहऱ्यावरील अवयव आहेत. कोणते अवयव आहेत? आपल्या चेहऱ्यावरील अवयव आहेत. कान आहे, नाक आहे, डोळे आहेत, बरोबर. पोट मात्र चेहऱ्यावर आहे का? नाही. म्हणून वेगळा पर्याय कोणता, तर पोट हा जो काही तिसरा पर्याय आहे तो वेगळा आहे. लक्षात येतंय का? ओके. जर काही शंका येत असतील तर नक्कीच तुम्ही तुमच्या शंका नोंदवायला विसरू नका, म्हणजेच त्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितल्या जातील. ओके. जर समजा ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील किंवा हे एक्झाम्पल समजले असतील तर या ठिकाणी तुम्हाला सोडवण्यासाठी 10 एक्झाम्पल दिलेले आहेत, ते नक्कीच तुम्ही सोडवा, त्याची उत्तरे तुम्ही वहीत सोडवा, त्याचा फोटो कॅप्चर करा आणि पाठवायला विसरू नका. किंवा कमेंट बॉक्समध्ये प्रश्न लिहून त्याचं उत्तर लिहून पाठवला तरीही चालेल. खूप सिंपल आहे. आता हे का सोडवायला दिलं जातं? अनालिसिस करण्यासाठी. ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या किती समजल्या त्याची पडताळणी करण्यासाठी हे दिलं जातं. स्वाध्याय आपण का सोडवतो? आपल्याला दिलेल्या गोष्टी किती समजल्यात ते समजण्यासाठी स्वाध्याय सोडवणं अपेक्षित आहे. जर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात राहिल्या असतील किंवा ह्या गोष्टी समजल्या असतील तर ह्या तुम्ही सहज सोडवू शकता. म्हणून प्रत्येकाने जे काही 10 क्वेश्चन दिलेले आहेत ते सोडवा. प्रत्येकामध्ये निकष वेगळा लागलेला आहे, तो समजून घ्या, उत्तर सिलेक्ट करा आणि प्रत्येकाने आपले उत्तर कमेंट करायला विसरू नका. ओके, आपण लवकरच भेटू पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. तोपर्यंत टेक केअर.